हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या घरातलं भूत. आर्या आणि समीर पुण्यातील एक नवरा बायको. लग्नाला 3 वर्ष झाली होती. दोघेही IT क्षेत्रात नोकरी करत होते. वर्षानुवर्ष भाड्याच्या घरात राहून दोघांनी मिळून ठरवलं, आपलं स्वतःचं घर घेऊया आता. एक दिवस आर्याला ऑनलाईन एका घराचा फोटो दिसला. शहरापासून थोडं दूर, पण शांत परिसरातलं सुंदर दोन मजली घर. मोठा व्हरांडा, हिरव्या झाडांनी वेढलेला आणि बाजूला छोटं बागेसारखं अंगण. समीर, हे बघ ना, हे घर बघ ना, किती सुंदर आहे. आर्या उत्साहाने म्हणाली. समीर थोडा शांत होता, पण तिला आनंदी बघून म्हणाला, चल बघूया उद्या सकाळी. दुसऱ्या दिवशी दोघं एजंटसोबत घर बघायला गेले. घर पाहताक्षणी आर्या मोहरली. पण समीरच्या चेहऱ्यावर मात्र काहीतरी विचित्र भाव होते. थोडं अस्वस्थ, थोडं अनोळखी. सगळं परफेक्ट होतं, किंमतही बरी आहे, एजंट म्हणाला. थोडी मोलतोल करून त्यांनी घर घ्यायचं ठरवलं. 2 महिन्यांनी घर त्यांचं झालं. पहिले काही दिवस छान गेले. आर्या बागेत फुले लावत होती, स्वयंपाकघर सजवत होती. पण हळूहळू तिला समीरमध्ये बदल जाणवू लागला. तो रात्री उशिरा उठायचा, कधी अंगणात, कधी गच्चीवर एकटा बसलेला दिसायचा. आर्या विचारायची, काय झालं? झोप लागत नाही का? तो फक्त हसून म्हणायचा, काही नाही, हवा घेऊन येतो. एके रात्री आर्या झोपेतून जागी झाली आणि पाहते तर समीर आरशासमोर उभा होता. त्याचा आवाज वेगळा, खरखरीत. तो स्वतःशी बोलत होता, हे घर माझं आहे. कोणी घेऊ शकत नाही हे माझ्याकडून. आर्याचं हृदय थरथरलं. ती मागे सरकली, पण आवाज न करता त्याचं निरीक्षण करू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी तो नेहमीसारखाच वागला, जणू काही झालंच नाही. दिवसागणिक त्याचा स्वभाव बदलू लागला. पूर्वी शांत, हसरा असलेला समीर आता रागीट झाला होता. कधीकधी आर्याशी बोलताना त्याचा आवाज बदलायचा, जणू एखादा वयस्कर माणूस बोलतो आहे असं वाटायचं. एकदा आर्याने त्याला विचारलं, तू असं का वागतो आहेस अलीकडे? काही त्रास होतोय का? तो तिला एकटक पाहत म्हणाला, हे घर माझं आहे आणि मी कुणालाही ते घेऊ देणार नाही.
आर्या थबकली. काय म्हणालास? मी काही बोलले का? तो अचानक शांत स्वरात म्हणाला, जणू काही त्याला काही आठवतच नव्हतं. आर्या आता घाबरू लागली. तिने त्या एजंटला फोन केला, हे घर आधी कोणाचं होतं? एजंट काही काळ शांत राहिला, मग म्हणाला, मॅडम, तुम्ही घाबरू नका. पण त्या घराचे आधीचे मालक सुभाषराव कुलकर्णी इथेच राहायचा. त्यांचा अपघात झाला आणि लोकं म्हणतात त्यांचा आत्मा अजून इथून गेला नाही. आर्याच्या अंगावर काटा आला. त्या रात्री आर्याने घरातल्या जुन्या कपाटात शोध घेतला. तिथे तिला एक जुनी डायरी मिळाली. मुखपृष्ठावर लिहिलं होतं, सुभाषराव कुलकर्णी, माझं घर, माझं आयुष्य. त्या डायरीत सुभाषराव यांनी लिहिलं होतं, मी आयुष्यभर हे घर बांधलं माझ्या हातांनी, पण मुलांनी विकलं. मला ते सहन झालं नाही. जर हे घर माझ्यापासून हिरावलं गेलं तर माझं अस्तित्व इथेच राहील. आर्याने ती डायरी वाचताना पाहिलं. समीर मागे उभा होता. त्याच्या डोळ्यांत विचित्र तेज होतं. कशासाठी वाचतेस ती डायरी? त्याचा आवाज आता सुभाषरावसारखा वाटत होता. त्या रात्री समीर पूर्णपणे वेगळा झाला होता. तो जोरात ओरडत म्हणाला, कोणालाही हे घर मिळणार नाही. मी इथेच राहणार. त्याने स्वतःचं नाव घेणं बंद केलं होतं. आर्या त्याला समजावत म्हणाली, समीर, तू आहेस माझा नवरा. तुझं काही झालं नाही. हे घर तुझं नाही, आपलं आहे. पण त्याने दार आपटून बंद केलं. अंगणातल्या झाडांवर वारा जोरात सुटला. घरातील लाईट्स लुकलुकायला लागल्या. आर्याने धैर्य एकवटून त्या खोलीत प्रवेश केला. समीर जमिनीवर बसलेला होता, डोळे मिटलेले आणि तोंडातून सुभाषरावांचं नाव घेत होता. ती त्याच्याजवळ गेली, त्याचा हात धरला आणि म्हणाली, जर खरंच तुम्ही सुभाषराव असाल तर तुमचं घर आज सुरक्षित आहे. पण तुमचं घर तुम्हाला परत देण्यासाठी माझं घर उद्ध्वस्त करू नका. तुमचा आत्मा जर शांत असेल तर आमच्या संसाराला वाचवा. काही क्षण शांतता होती. मग समीर अचानक बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी डॉक्टर आले. काही शारीरिक त्रास नव्हता, पण समीर काही तास झोपून उठला तेव्हा त्याला काहीच आठवत नव्हतं. मी काहीतरी बोललो का? काही नाही, आर्या हलकं हसत म्हणाली. आता सगळं ठीक आहे. ती डायरी आर्याने अंगणात जाळली आणि त्या राखेतून ती म्हणाली, शांत व्हा सुभाषराव. तुमचं घर आता आमचं घर नाही, तुमचं घर तुमच्या आठवणीतच आहे.
काही महिन्यांनी सगळं सामान्य झालं. आर्या आणि समीर पुन्हा जुन्या आयुष्यात रमले. पण कधी कधी रात्री अंगणातल्या पवनचक्की हलकेसे फिरायची. जणू कुणीतरी हळूच म्हणतंय, "धन्यवाद, आता मी शांत आहे." आर्या स्मित करत म्हणायची, "हो सुभाषराव, घराचं खरं सौंदर्य म्हणजे माणसांचं प्रेम. घरं विटांनी बांधली जातात, पण जगतात ती प्रेमानेच." ही कथा केवळ भूतप्रेतावरची नाही. ती माणसाच्या घराशी, आठवणींशी आणि आसक्तीशी जोडलेली आहे. कधी कधी आत्मा बांधून ठेवतो, तो मृत्यू नव्हे तर अपूर्ण प्रेम आणि तुटलेलं नातं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.